जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आपल्या पशुपालकांना नेहमी एक प्रश्न पडतो की आपल्या जनावरांना कॅल्शियम द्यावं का minarl mixture द्यावं, बरं त्याचा फायदा कसा होणार? दुधाचं जर जर बघितलं तर खालीवर होत राहतात. बरं आता सध्या दुधाचं दर कमी आहेत, तर अशामध्ये जर दोन्ही गोष्टी द्यायच्या म्हणलं तर त्याचं कॉस्टिंग आपल्याला परवडणार नाही. त्याचबरोबर पेंडीचे दर भरपूर वाढलेले आहेत. तर अशा काळामध्ये मॅनेजमेंट ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर बऱ्याच पशुपालकांचं म्हणणं येतं की कॅल्शियम देणं गरजेचं आहे, पेंडी देणं गरजेचं आहे, minarl mixture देणं गरजेचं आहे. पण तसं नाही, आपल्याला ह्या सर्व गोष्टींचा योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात जर आपण याचा वापर केला आणि तेही कमी कॉस्टिंगमध्ये, तर आपल्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि जो आपला पडतळीचा काळ आहे आणि त्यामध्ये आपलं जिथं वायपट पैसे जाणार आहेत ते जाणार नाहीत आणि आपल्या पैशाचीही बचत होईल. तर यासाठीच आज मी ही माहिती घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर बऱ्याच पशुपालकांचं म्हणणं काय येतं की जनावरांना कॅल्शियम गरजेचं आहे, प minarl mixture गरजेचं आहे, पण ते कधी दिलं पाहिजे ह्याची योग्य वेळ आहे. तर बरेच पशुपालक काय करतात, आपल्या जनावरांना कधी कॅल्शियम देतात, कधी minarl mixture देतात, नेमका त्याचा अभ्यास घेत नाहीत की बाबा हे कधी दिलं पाहिजे, याचा आपल्या जनावरांना कधी दिल्यानंतर चांगला फायदा होईल. म्हणजे कसं आहे, उगाच कुठेही पैसे वायपट घालवण्यात मजा नाही आहे. बघायला गेलं तर कॅल्शियमचा वापर आपण आता कुठं करू शकतो? कॅल्शियमचा वापर पहिली तर गोष्ट समजा आपली गाय व्यायला झालेली आहे, तर व्यायच्या आधी नवव्या महिन्यात म्हणजे जो नववा महिना आपल्या गायला लागतो किंवा आठवा महिना लागलेला आहे, त्या अशा वेळेला आपण तिला कॅल्शियम चालू करणं गरजेचं आहे, कारण की तिला वेताना कॅल्शियमची भरपूर प्रमाणात गरज असते. त्याचबरोबर म्हशींमध्ये आपण त्यावेळेला कॅल्शियम देऊ शकतो. दुसरी गोष्ट समजा आपली गाय वेलेली आहे नुकतीच, तर वेल्यानंतर सरासरी महिनाभर आपण तिला कॅल्शियम देणं गरजेचं आहे, कारण की तिच्या दुधातून भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस हे निघून जात असतं आणि त्यामुळं काय होतं तर आपली जनावरे कधी कधी खराब दिसतात किंवा एखाद्या आजारालाही बळी पडू शकतात. तसेच बरेच पशुपालक काय करतात, आता तेच कॅल्शियम हाय असं रेग्युलर तीन चार पाच महिन्यापर्यंत सहा महिन्यापर्यंत आपल्या गायींना देतात आणि त्यांची गाय हिटवरती येते, कधी कधी एखादी गाय हिटवरती येत नाही, दूध तर देते पण तिची तब्येत होत नाही, कारण की तिचा सर्व कस दुधामधून चाललेला असतो आणि कॅल्शियम दिल्यामुळं आपल्या जनावरांचं दूध हे वाढतंच आणि त्यामुळे त्यांच्या अंगी जास्त लागत नाही. तर माझं सगळ्यांना एक सजेशन राहील की कॅल्शियम देताना आपली गाय जेव्हा गाभण असेल आणि नववा महिना लागणार आहे किंवा आठ महिने संप निम्मा आठवा महिना झालेला आहे, तर अशा वेळेला कॅल्शियम चालू करायचं आणि वेल्यानंतर सरासरी एक साठ दिवसापर्यंत आपण त्यांना कॅल्शियम रेग्युलर देणं गरजेचं आहे. बरं आता हे झाला कॅल्शियमचा उपयोग. तर आता minarl mixture कधी दिलं पाहिजे? तर मिनरल मिक्सचरचा जास्तीचा वापर हा आपण समजा आपली जनावरं जेव्हा एक दीड महिना आपण चांगलं पिळल्यानंतर त्यांना minarl mixture हे आहारात त्यांना देणं गरजेचं आहे. minarl mixture देण्याचे डबल फायदे आहेत.
आपल्या जनावरांची कॅल्शियम आणि फॉस्फरसची लेवल भरून निघली जाते. त्याचबरोबर ज्या समजा आपल्या गायी माझावर येत नाहीत त्याही माझावर येतात आणि त्याचबरोबर त्यांची जी कन्झप्शन रेट आहे म्हणजे गर्भधारण क्षमता आहे तीही वाढली जाते. तर अशा वेळेला म्हणजे सरासरी जेव्हा आपली गाय दीड महिने दूध आपण पिळलेलं असतं तर त्या पिरियडमध्ये आपण आपल्या गायीला मिनरल मिक्सचर देऊ शकतो. तिथं आपल्याला मिनरल मिक्सचरचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा जेव्हा आपली गाय नुकतीच गाभण गेलेली आहे, समजा आपण चेक केली तिला गाभण आहे, तर अशा वेळेला तिची तब्येत दूध देण्यामुळं बरीच डाऊन झालेली असते. तर अशा वेळेला तिला आपण कॅल्शियम न देता तिथं आपण मिनरल मिक्सचर जर दिलं तर आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. बरं, आता ह्या दोन्ही गोष्टी कंटिन्यू द्यायचं म्हटलं तरी हे परवडणार नाही आपल्यासारख्या शेतकऱ्याला. त्यामुळं माझं सर्वांना एक मत आहे की जेव्हा समजा म्हणजे आपल्या जनावरांना वाळका चारा आहे तर वाळका चारा असेल तर तुम्ही आवर्जून कॅल्शियम किंवा मिनरल मिक्सरचा वापर करा. पण ज्या वेळेला समजा तुमच्या जनावरांना पौष्टिक चारा आहे, मुरघास चालू आहे, त्याचबरोबर तुम्ही त्यांना ओली मका देत आहात, तर अशा वेळेला आपल्या जनावरांना विटॅमिन्स मिनरल्स हे त्यांच्या पौष्टिक आहारातून मिळत असतात. तर अशा वेळेला आपण कॅल्शियम आणि फ मिनरल मिक्सचर न देता आपल्या जनावरांना सेंद्रिय गूळ हा जरी दिला तर आपल्याला तिथे त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे आपल्या शेतकऱ्याला कळलं पाहिजे की आपण आपले पैसे कुठे वाचवू शकतो. म्हणजे कंटिन्यू कॅल्शियम देणं आपल्याला फायद्याचं नाही आहे, कारण की दुधाचे दर हे स्टेबल नाही आहेत. दुधाचा दर जसा किंवा आपल्याकडे जो चारा उपलब्ध आहे त्यानुसार आपण ठरवणं गरजेचं आहे की आपल्या गुरांना काय दिलं पाहिजे. नाहीतर नुसतंच आपलं कॅल्शियम द्यायचं म्हणून कॅल्शियम फ minarl mixture द्यायचा म्हणून भरपूर प्रमाणात मिनरल मिक्सचर देत बसायचं, तर हे आपल्याला परवडणार नाही, कारण की पेंडीचे भरपूर दर आहेत अलीकडं. तर अशा वेळेला चाऱ्याचं जर योग्य व्यवस्थापन असेल तर कॅल्शियम आणि मिनरल मिक्सरचाही त्याच्या जोडीला आपण योग्य प्रमाणे जर प्रकारे वापर केला, समजा जेव्हा वाळका चारा आहे भरपूर प्रमाणात तर त्यावेळेला मिनरल मिक्सचर द्या किंवा कॅल्शियम द्या, हे आपल्या जनावरांना चालू ठेवणं गरजेचं आहे. कारण की त्याशिवाय त्यांच्या शरीरामध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता होत आहे ती भरून निघणार नाही. समजा आपली गाय वेणावरती आहे आणि आपण तिला नुसतं वाळका चारा देतोय किंवा ओला चारा देतोय, तर अशा वेळेला तिच्या जनावरांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता होत जाते, कारण की चाऱ्यातून एकदम कमी प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरसची पूर्तता होते. तर अशा वेळेला वेणावरती गायला आपण कॅल्शियम आणि फॉस्फरस देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जी वेल्यानंतरची गाय आहे तिचं भरपूर दूध काढल्यानंतर तिला तब्येत तिची होण्यासाठी किंवा ती गाब गेल्यानंतर थोड्या थोड्या का प्रमाणात होईना तिला आपण मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण तिला आटवतो तेव्हा कॅल्शियम आणि मिनरल मिक्सचर ही दोन्ही जरी आपण तिला नाही दिलं तरी चालेल, त्यावेळेला तिला आपण गाभणची पेंड देऊ शकतो. तर अशा प्रकारे जर आपण मॅनेजमेंट केली तर आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये कॅल्शियम, मिनरल मिक्सचर, पेंड ह्या सर्व तिन्ही गोष्टींचं जे कॉस्टिंग आहे त्याचा समतोल साधता येणार आहे आणि जे आपलं प्रॉफिट आहे ते आपल्याला आपल्याजवळच ठेवता येणार आहे, नाहीतर आपल्याजवळ आपलं प्रॉफिट राहणार नाही आणि आपला जो दूध व्यवसाय आहे तो एकदम तोट्यामध्ये जाईल.
तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला कॅल्शियम आपल्या जनावरांना कधी द्यावं आणि मिनरल मिक्सचर कधी द्यावं याविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या तमाम पशुपालक मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.